स्वागतम सुस्वागतम. कासेगाव शिक्षण संस्थेच्या श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे येथे कुमारी सविता माळी यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तर सुप्रिया माळी व ऐश्वर्या कदम या दोघींची मुंबई पोलीसमध्ये निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक आणि ओळख कोकरे सर यांनी करून दिली. यानंतर शाळेचे शिक्षक महेश धूम सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्यानंतरची विद्यार्थिनी सुप्रिया माळी ही इयत्ता पाचवीमध्ये आपल्या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला. पाचवी ते दहावीपर्यंत तिनं पूर्ण शिक्षण आपल्या विद्यालयामध्येच पूर्ण केलं.
या शिक्षक मनोगतानंतर कुमारी ऐश्वर्या कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि त्याची सुरुवात तुम्ही जर पाचवी पहिलीपासून जर दहावीपर्यंतचा पोर्शन असतोय किंवा आपला अभ्यासक्रम असतोय, तो जर बेसिक जर तुमचं परफेक्ट असेल तर तुम्हाला पुढच्या अडचणी येणार नाहीत मला वाटते. बेसिक म्हणजे गणित असेल, आपलं विज्ञान, इतिहास, भूगोल याचा जर अभ्यास आपला पक्का असेल तर स्पर्धा परीक्षा आपल्याला अवघड नाही जाणार.
या मनोगतानंतर कुमारी सुप्रिया माळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
यश मिळाल्यानंतरचा जो आनंद असतो तो तुम्ही विचार करू शकत नाही, एवढा खूप आनंद झालेला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडील आपले खूप खुश खुश होतात आणि बाकीचे तर मग आपल्या आनंदात सामील होतातच.
नंतर पी एस आय पदी निवड झालेल्या सविता माळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
वर्ष आहे सगळं आहे, पण ह्या एक दिवसाच्या यशानंतर ना सगळा स्ट्रगल आपण विसरून जातो की पाच सहा वर्षात आपलं काय झालेलं. इतकं भारी असतं, आई वडिलांचं नाव होतं. तुम्ही बऱ्यापैकी गावातल्या मुलींनी बघितलं असेल, सत्कार वगैरे झाला, सगळं झालं. तुम्हाला बघून वाटलं असेल अरे या दीदीचं किती छान झालं, दीदीचा एवढा छान सत्कार चालू आहे. पण दीदीनं स्ट्रगल पण तेवढा केला होता आणि दीदीनं ते मिळवलं पण तेवढ्या कष्टानं. त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही तुम्हालाही असं वाटलं पाहिजे ही दीदीचं आहे ना तसं उद्या माझं पण झालं पाहिजे आणि मी पण असं केलं पाहिजे. हे टार्गेट सेट करा करा. कधीही तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे आला तर सरांना विचारा, मी अवेलेबल आहे. आपल्या गावासाठी मी कायम अवेलेबल असणार आहे. आणि तुम्ही सध्या आत्ताशी दहावी नववी दहावीच्या मुले, तुम्ही आत्ता जर स्वतःला सेट टार्गेट दिलं ना की ठरवलं ना स्वतःशी की मा मला हे करायचं आहे तर आरामशीर करून जाईल. आता माझं झालं होतं गायडन्स लवकर भेटला नव्हता, त्यामुळे माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी एम पी एस सीची सुरुवात केली. कारण एम पी एस सीबद्दल काही माहिती नव्हतं ना, इकडे स शेजारी वगैरे किंवा इकडे तिकडे गायडन्स भेटला नाही लवकर. पण तुम्हाला ते नाही, आता आमच्या मार्फत तुम्हाला आठवी नववीच्या वयात ते गायडन्स भेटून चालले. त्यामुळे प्रत्येकानं एक टार्गेट सेट करून काहीतरी बनण्याचं स्वप्न ठेवा. कारण आता कोणाला जर विचारलं तर प्रत्येकजण सांगेल मला शिक्षक व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे. मग ते टार्गेट जे आत्ता ठेवलंय ना ते कंटिन्यू पुढे ठेवा. असं नाही की एम पी एस सीच्या क्षेत्रातच काहीतरी केलं पाहिजे, बाकीचे खूप क्षेत्र आहेत. फक्त स्वतःचं नाव मोठं करायचं एवढं लक्षात ठेवा. आणि काही प्रॉब्लेम आला तर कोणीही अवेलेबल असणार आहे तुम्हाला, आम्ही आहे, सर आहे, स्टाफ आहे.
आणि करा प्रवास छान आहे, करून घ्या एकदाचा, बघा तरी जिंदगीत काय करायचं आहे. आणि नक्की प्रत्येकानं हा प्रवास करावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि सगळ्यांचे आभार, मला इथं बोलवून मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. त्यातले बरेच हिरोगडे मॅडम मला इंग्लिशला शिकवायला होत्या, इथंच होते शिकवायला. धूम सर शारीरिक शिक्षणाला होते, बाकीचे सर मग नाही. ते थोरसकर सर आहेत ना, त्यांनी खूप मला मदत केली. मी इस्लामपूरला असताना माझं काही साहित्य आणायचं असेल तर आई वडील, बहीण भाऊ वगैरे त्यांच्याकडे द्यायचे, त्यांनी मला तिथं इस्लामपूरमध्ये पोहोच केले. पहिल्यांदा त्यांचे आभार करा. यश मिळाल्यानंतर सगळी माणसं तुमच्या अवतीभोवती असतात. प्रत्येकानं टार्गेट सेट करा, बाबांनो मला हे हे करायचं आहे.
यानंतर अध्यक्षस्थानी असणाऱ्या शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी हिरुगडे मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
काय व्हायचं आहे आणि या दिदींचा सत्कार या शाळेमध्ये शिकल्यानंतर याच शाळेमध्ये आपण त्यांना चांगला त्यांचा गुणगौरव केलेला आहे. भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा या स्टेजवरती, या मंचावरती, या गावामध्ये आपल्या गावाचं नाव आपल्या देशामध्ये उंचावर न्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर विद्यार्थी दशेमध्ये निश्चय करणं आणि ते पूर्ण करण्यासाठी कष्ट करणं.
तपासे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.
नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय आहे बांधता येईल केव्हाही, आकाशात गरुड झेप घेण्याची मनी जिद्द असावी. अशी जिद्द आमच्या विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी आमच्या विद्यालयात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आजच्या या कार्यक्रमानं मी त्यांचे हार्दिक आभार मानते आणि.
वंत व्हा, कीर्तिवंत व्हा, शाळेचं नाव ख्याती, आईवडिलांचे नाव व ख्याती त्रिखंडात गाजवा या शुभेच्छासह श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक व शिक्षक स्टाफ पुन्हा एकदा सर्व यशस्वीतांना हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.